झालं क्लिअर आता सगळं, पॅकेजिंग डन झालेलं आहे. तर निघायचं इथनं इंदोरमधनं कुठं उज्जैन.
कुठं?
<laughs>
क्या बोला तूने?
कुठं म्हणजे ते होतंय कधी कधी मला ती बोलता बोलता. तर पॅकेजिंग सगळं झालेलं आहे आता, फक्त थोडंफार लगेच गाडी बांधायचं राहिले फक्त. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हां हां, चला नव्याने सुरुवात.
इंदोर एवढं मोठं आहे ना की काय बोलायचं, लय मोठं आहे इंदोर. मध्य प्रदेशचं कॅपिटल म्हणून मी ऐकलं होतं, पण खरोखर मध्य प्रदेश कॅपिटल आहे असं वाटतं बघून. लय मोठं आहे, लय भरपूर मोठं आहे.
आपण बोलतोय मराठी, त्यांना मराठी समजत नाही. आणि आज जवळपास 7-8 सबस्क्रायबर मिळालेत बेस्टमध्ये, एकदम मजा आली. लहान मुलांनी सबस्क्राईब केले, लहान मुलांनी फोटो काढले, गाडीचे फोटो काढले आहेत. आपल्याकडे मोठी बाईक नाही एवढंच, नाहीतर लय मुलं लय सपोर्ट करतात. लहान मुलं तर एवढे मतलब असं हे आहेत ना नाही, व्लॉग आणि हे बघायची, काय म्हणायचं आपलं, काय म्हणतो आपण त्यांना, व्लॉग आणि रायडिंग, हेच ते मित्रमंडळी आपले ज्यांनी आपल्याला आता सबस्क्राईब केले. त्यांनी सांगितलं आपल्याला उज्जैनमध्ये काय काय आहे, इंदोरमध्ये स्पेशलिस्ट काय आहे, जेवण काय मिळतं इंदोरला, इंदोर क्लिनिंगला बेस्ट आहे, तुम्ही एकदा राहावा, पूर्ण सिटी बघा, असं त्यांनी सांगितलं. आपला व्लॉग असतोय मराठी, आपण बोलतोय मराठीतनं, आपले रायडिंग व्हिडिओ सगळे होतात मराठीतनं. आणि त्यांना एकच प्रॉब्लेम आहे, मला आत्तापर्यंत जेवढे जण भेटले, जेवढ्या लोकांनी मला सबस्क्राईब केलं, चॅनल आपला सबस्क्राईब केलं, प्रत्येक चॅनल आपला फक्त एकच प्रॉब्लेम आहे की आपली लँग्वेज मराठी आहे ना, ती त्यांना समजत नाही आहे, काहीच काहीच समजत नाही. आणि त्यांनी म्हणतात की समजत नाही आहे, हिंदीमध्ये व्लॉग करा म्हणजे सगळ्यांना लक्षात येतं असं ते म्हणतात. आता हिंदीमध्ये व्लॉग आपण आजपर्यंत तरी काही केलं नाही, बघू भविष्यात ट्राय करू. महाराष्ट्र सोडून बाहेर गेलो तर हिंदीमध्ये व्लॉग ट्राय करू, कारण हिंदी बाहेरच्या लोकांना, सबस्क्रायबरांना लगेच लक्षात येते. आणि महाराष्ट्रात आपले सबस्क्रायबर बऱ्यापैकी महाराष्ट्रीयनच आहेत, त्याच्यामुळे मराठी व्लॉग महाराष्ट्रापुरता सुटेबल आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे त्याला. आणि आता उज्जैन राहिले 8 किलोमीटर. Finally Ujjain arrived. मंडळी, स्वागत आहे तुमचं महाकाल नगरी उज्जैनमध्ये. काय लेडीज लोक असतात रे बाबा, पाठीमागं बघायचं काय झंझटच नाही. महाकालची नगरी उज्जैन, असली नगरी आहे ना, मला बरं वाटलं, स्वच्छ आहे, स्वच्छ सुंदर ठेवलं. महाराष्ट्रातल्या मंदिरांगत नाही. महाराष्ट्रात एक 2-3 मंदिरं अशी आहेत जी लय मोठी आहेत, पण स्वच्छता नाही. आता नाव काय घेत नाही मी.
Mahakaleshwar Dwar. Welcome to Ujjain, welcome to Ujjain. शहराचा नीटनेटकेपणा बघून, traffic management, highway management, service road management बघून बरं वाटलं मला, कारण पूर्ण पॅक रोड आहे. सर्व्हिस रोडवरनं एंट्री हायवेवरती घेता येत नाही, हायवेवरून सर्व्हिस रोडवरती जाता येत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक मॅनेज राहते. जास्त असं ट्रॅफिक पण नाही आणि स्वच्छ सुंदर आहे. कुठं असा कचरा दिसत नाही, काय नाही, एवढं काय असं काय काय नाही, स्वच्छ आहे.